नमस्कार, Aspirants of India तुमचं स्वागत आहे. आज आपण DMER अंतर्गत जी परीक्षा होणार आहे आणि त्या अंतर्गत जी पोस्ट आहे आपली समाजसेवा अधिक्षक वैद्यकीय म्हणजे सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंट, या पोस्ट अंतर्गत सिलेबस आपण डिस्कस करणार आहोत. काय काय सिलेबस आहे, कुठले कुठले सब्जेक्ट्स आहे आणि त्या सब्जेक्टच्या अंतर्गत कुठले कुठले टॉपिक्स आहेत ते आपण डिस्कस करणार आहोत, जेणेकरून आपण सिलेबस समजून घेऊयात आणि पेपर कशा प्रकारे या सिलेबस अंतर्गत येऊ शकतो आणि कुठले कुठले क्वेश्चन्स कशा टॉपिक्सवर कसे येऊ शकतात ते आपण बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला पेपर सोडवताना म्हणजे ते हेल्प होईल आणि त्याच्या अंतर्गत आपल्याला प्रिपरेशन करण्यात सुद्धा हेल्प होईल आणि आपल्याला चांगली रँक आणण्यासाठी सुद्धा हेल्प होईल. ज्याच्यासाठी आपले 4 सब्जेक्ट्स आहेत. एक मराठी भाषा म्हणजेच मराठी भाषा आणि व्याकरण त्याच्यात आलेला आहे, त्याचे आहेत 15 क्वेश्चन्स. दुसरा आहे आपला इंग्रजी भाषा, इंग्लिश अँड त्या इंग्रजी भाषा आणि व्याकरण, त्याच्यात 15 क्वेश्चन्स. या दोन लँग्वेज मिळून क्वेश्चन्स आहेत 30. हे 30 क्वेश्चन्स आपल्याला चांगल्याने करायचे आहेत. याच्यासाठी सुद्धा आपण मेहनत करणार आहोत आणि आमच्याकडून सर्व सुविधा तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. तिसरा आपला सब्जेक्ट आहे जनरल नॉलेज. या जनरल नॉलेज अंतर्गत जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी म्हणजे अरिथमॅटिक, मॅथ्स वगैरे येणार आहेत आणि तार्किक क्षमता, रिझनिंग हे या अंतर्गत येणार आहेत. याचे क्वेश्चन्स आहेत तुम्हाला 30. हे टोटल 30 आणि 30 60 क्वेश्चन झाले. आणि आपला जो समाजकार्याचा विषय आहे याचे प्रश्न येणार आहेत 40. हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे आणि याच्यासाठी आपण मेहनत करणार आहोत. आणि याच्यावर कुठले कुठले क्वेश्चन्स येणार आहेत, कसे येणार आहेत आणि कुठले कुठले टॉपिक्स आहेत ते सुद्धा आमच्याकडून तुम्हाला समजावून देण्यात येईल आणि कसे टॉपिक्स प्रिपेअर करायचे ते सर्व आमच्याकडून सांगण्यात येईल. आपण बघणार आहोत इंग्लिशमध्ये कुठले कुठले टॉपिक्स आहेत. इंग्लिशमध्ये क्वेश्चन्स येणार आहेत तुम्हाला ग्रामरवर, synonym, antonym, spelling, punctuation, tense आणि नंतर वोकॅबलरीवर क्वेश्चन्स येणार आहेत, इडियम, फ्रेजेस आणि मिनिंग, त्याचे एक्सप्रेशन्स म्हणजे सर्व काही. अँटोनिम, सिनोनिम तुम्हाला सांगावं लागणार आहे. वरून पंक्च्युएशन, टेन्स कुठला आहे ते ओळखायचं आहे. वोकॅबलरीसाठी सुद्धा आपण मेहनत करून घेणार आहोत. नंतर तिसरा टॉपिक आहे fill in the blanks. Fill in the blanks म्हणजे वाक्य दिलेलं राहील, त्या अंतर्गत रिकामी जागा भरा, ते इंग्लिशमध्ये येईल ते क्वेश्चन सगळे आणि हा सगळा इंग्लिशचा टॉपिक आहे. नंतर आहे सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर, म्हणजेच वेगवेगळे वाक्य दिलेले राहतील आणि त्यांना तुम्हाला योग्य प्रमाणे जुळवावं लागेल, जेणेकरून योग्य म्हणजे मिनिंगफुल वाक्य तयार होईल. ते क्वेश्चन्स येतील आणि ते ABCDनुसार ऑप्शन आपल्याला जोडावे लागतील. नंतर बघणार आहोत मराठी भाषे. मराठी भाषेअंतर्गत मराठी व्याकरण, वाक्यरचना, शब्दार्थ प्रयोग, समानार्थी व विरुद्धार्थी शब्द, शब्दांचा साठा तुमच्याजवळ असण्याची खूप गरज आहे, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन सोडवताना महत्त्वाची म्हणजे हेल्प होईल.
नंतर आहे भाषा सौंदर्य, उपमा अलंकार, म्हणी, वाक्प्रचार यांचे अर्थ, म्हणी पूर्ण करा, वाक्प्रचार पूर्ण करा किंवा वाक्प्रचाराचे अर्थ सांगा, याच्यावर क्वेश्चन्स येतात. नंतर प्रसिद्ध पुस्तके आणि लेखके, योग्य जोड्या लावा, हे सर्व मराठी व्याकरणांतर्गत येणार आहेत आणि याचे राहणार आहेत 15 प्रश्न. इंग्रजी भाषेचे राहणार आहेत 15 प्रश्न. हे करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमची रँक खूप चांगली येईल. नंतर आहे आपला सामान्य ज्ञान आणि तार्किक क्षमता म्हणजे जनरल नॉलेज आणि रिजनिंग ॲबिलिटी हा टॉपिक. याच्या अंतर्गत येणार आहे करंट अफेअर्स, इंडियन हिस्ट्री आणि सिविक्स. नंतर आहे इंडियन जॉग्राफी म्हणजेच भूगोलाचे प्रश्न येणार आहेत, इतिहासाचे वर क्वेश्चन येणार आहेत. नंतर भारतीय संविधान म्हणजेच इंडियन कॉन्स्टिट्यूशन याचे क्वेश्चन येणार आहेत. आणि आपण हे सर्व टॉपिक्स बेसिक म्हणजेच या खूप डीपमध्ये जाण्याची गरज नाही आहे, बेसिक बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन्स आले तर ते सोडवता येईल. आणि तिसरा टॉपिक आहे जनरल सायन्स, नॉर्मल आपलं बेसिक सायन्स येणार आहे. नंतर स्पोर्ट्स अँड कल्चर, स्पोर्ट म्हणजेच करंटमध्येच कुठले स्पोर्ट्स इव्हेंट होत आहेत आणि म्हणजे कुठले महत्त्वाचे स्पोर्ट इव्हेंट्स झालेले आहे आणि कल्चरशी रिलेटेड कुठले फेस्टिवल झालेले आहे, कुठला महत्त्वाचा सण आलेला आहे, त्या अंतर्गत प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. नंतर इम्पॉर्टंट ॲक्ट आहे राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट 2005 आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ॲक्ट 2015, हे दोन्ही कायदे आपण करणार आहोत. नंतर आहे information technology and related basic knowledge म्हणजेच कम्प्युटर माहिती तंत्रज्ञान आणि त्याच्याशी रिलेटेड बेसिक नॉलेज म्हणजेच कम्प्युटरशी रिलेटेड आणि माहिती तंत्रज्ञानाशी रिलेटेडसुद्धा क्वेश्चन्स येणार आहेत तुम्हाला. नंतर आहे आपला महत्त्वाचा टॉपिक समाजसेवा अधीक्षकांतर्गत लॉजिकल ॲबिलिटी. लॉजिकल ॲबिलिटीमध्ये ॲप्टिट्यूड टेस्ट येणार आहे, बेसिक अरिथमॅटिक नॉलेज येणार आहे, नंतर मॅथमॅटिक्स येणार आहे आणि जनरल सायन्स. जनरल सायन्समध्ये physics, chemistry, biology, environmental science याच्यात डीप जाण्याची काही गरज नाही आहे. या 30 जनरल नॉलेजच्या क्वेश्चन्सपैकी आपल्याला एलिमिनेट करता आले पाहिजे क्वेश्चन्स, जेणेकरून हे वन लायनर क्वेश्चन्स येणार आहेत आणि आपण बेसिक गोष्टी माहीत असल्या तर ते आपण खूप चांगल्यानं सोडवू शकतो. नंतर आहे आपला महत्त्वाचा सब्जेक्ट समाजकार्य, ज्याच्यावर येणार आहेत 40 प्रश्न. हे 40 प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, हेच तुमची रँक डिसाईड करणार आहेत. या 40 प्रश्नांपैकी टॉपिक बघणार आहोत आपण history and philosophy of social work, म्हणजे समाजकार्याचा इतिहास आणि त्याची म्हणजे त्याच्या घडामोडी या सर्व गोष्टींवर क्वेश्चन्स येणार आहेत. याचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. नंतर समाजकार्याच्या पद्धती, समाजकार्याचे तत्त्वज्ञान या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. नंतर आहे social science concept and for social work. Social science concept for social work म्हणजेच जे वेगवेगळे आपले समाजकार्याचे कन्सेप्ट आहेत समाजकार्याशी संबंधित, त्याच्यावर क्वेश्चन येणार आहेत. नंतर कम्युनिटी वर्कशी रिलेटेड क्वेश्चन्स येणार आहे. सोशल केस वर्क म्हणजेच आपले केस वर्कशी रिलेटेडसुद्धा क्वेश्चन्स येणार आहेत. आणि social work research, social action, social movement म्हणजेच सोशल मुवमेंट ज्या आपल्या झालेल्या आहेत इतिहासात आणि काही घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन्स येणार आहे. नंतर फील्ड वर्कशी रिलेटेड कनकरंट क्वेश्चन्स येणार आहेत.
फील्ड वर्क म्हणजे जे तुम्ही फील्ड वर्क करता समाजकार्यादरम्यान त्याच्यावर सुद्धा क्वेश्चन्स येणार आहेत. याच्यात ही पोस्ट म्हणजे मेडिकलशी रिलेटेड आहे, तर आपण मेडिकलशी रिलेटेड क्वेश्चन्स बघणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावर क्वेश्चन्स येणं म्हणजे येतीलच, त्याच्यावर क्वेश्चन येतीलच. मेडिकल सोशल वर्कशी रिलेटेड क्वेश्चन्स येतीलच. आपण ही तयारी दोन्ही माध्यमातून करणार आहोत, इंग्लिश आणि मराठी, जेणेकरून दोन्ही माध्यमातील विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. कोणाचं म्हणजे सोशल वर्क मराठी माध्यमातून झालं असेल, कोणाचं इंग्रजी माध्यमातून झालं असेल, दोघांनाही त्याची मदत होईल. आणि आपण ही पोस्ट हॉस्पिटलशी रिलेटेड आहे, तर त्याच्याशी काउन्सिलिंग आणि medical social work, psychiatric social work याशी रिलेटेड क्वेश्चन्स येणं म्हणजे येतीलच ते क्वेश्चन, तर ते क्वेश्चनसुद्धा आपण करणार आहोत. आता याच्यात हे झाले 4 सब्जेक्ट्स. 4 सब्जेक्टपैकी दोन्ही भाषेचे प्रश्न येणार आहेत 15 आणि 15, मराठी आणि इंग्लिश. नंतर आपलं जनरल नॉलेज आणि तार्किक क्षमता यांची येणार आहेत 30 क्वेश्चन आणि आपले समाजकार्याशी रिलेटेड येणार आहेत 40 क्वेश्चन. हे सर्व करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल कुठल्या टॉपिकवर किती वेटेज देता येईल, कुठल्या टॉपिकसाठी किती टाईम देता येईल, जेणेकरून तुम्ही आपली म्हणजे अभ्यास पद्धती अवलंबू शकाल आणि योग्य नियोजन करू शकाल प्रिपरेशनसाठी. आता याच्यात हे नियोजन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमची रँक निघण्यात खूप हेल्प होईल. याच्यानुसार याच्यात आपले 4 विषय आहेत: मराठी भाषा, इंग्रजी लँग्वेज, इंग्रजी भाषा, जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान आणि तार्किक क्षमता, आणि तिसरा आपलं चौथा आहे आपलं सोशल वर्क, म्हणजे ज्याचे 40 प्रश्न येणार आहेत. आता याच्यात आपल्याला मिळणार आहे टोटल परीक्षेचा कालावधी असणार आहे 90 मिनिट आणि प्रश्नांची संख्या असणार आहे 100. ठीक आहे. तर आता हे ग्रुप वाईज कॅटेगरी कसं काय होणार आहे आणि कसे प्रश्न येतील ते समजणं खूप गरजेचं आहे. या 90 मिनिटात आपल्याला 5 ग्रुप येणार आहेत. 5 ग्रुप, प्रत्येकी ग्रुप 18 मिनिटासाठी आणि याच्यात प्रश्न असणार आहेत 20. तुम्ही 18 मिनिटात फक्त 20 क्वेश्चन सोडवू शकाल, त्याच्यानंतर दुसरे क्वेश्चन्स नाही सोडवू शकाल. आणि एक ग्रुप 18 मिनिटासाठी असणार आहे, तुम्ही त्याच्यानंतर दुसऱ्या ग्रुपमध्ये जम्प करू शकणार नाही. आणि जेव्हा पहिला ग्रुप संपेल आणि दुसरा ग्रुप सुरू होईल तेव्हा तुम्ही पूर्वीच्या ग्रुपमध्ये जाऊ शकणार नाहीत. म्हणून हे समजणं खूप गरजेचं आहे. 18 मिनिटात तुम्हाला 20 प्रश्न सोडवायचे आहेत. त्याच्यात 3 मराठीचे प्रश्न येणार आहेत, 3 इंग्रजीचे प्रश्न येणार आहेत, 6 जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटीचे क्वेश्चन येणार आहेत आणि 8 क्वेश्चन आपले समाजकार्य म्हणजे सोशल वर्कशी रिलेटेड येणार आहे. हे टाईम मॅनेजमेंट करणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही 5ही ग्रुप 90 मिनिटात पूर्णपणे 100 प्रश्न सोडवू शकाल आणि योग्य रँक घेऊ शकाल. तर हे क्वेश्चन्स म्हणजे हा परीक्षेचा स्वरूप, परीक्षेचे स्वरूप समजणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आणि याच्यात प्रत्येक ग्रुपमध्ये तुम्हाला 18 प्रश्न आणि 18 मिनिट आणि 20 क्वेश्चन्स येणार आहेत. तर हे नियोजन करणं खूप गरजेचं आहे. बाकी याच्याशी रिलेटेड आम्ही सर्व क्वेश्चन्स तुम्हाला प्रोव्हाइड करू आणि नोट्स पण प्रोव्हाइड करू. तुम्ही फक्त आमच्याशी जोडून राहा, आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा आणि आम्हाला फॉलो करा. बाकी आमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मदत तुम्हाला करण्यात येईल. तुमची रँक निघणं खूप गरजेचं आहे आणि तुमची मेहनत म्हणजे याच्यात तुमच्या मेहनतीवर सगळं काही आहे. बाकी आम्ही आमच्याकडून सगळी मदत प्रोव्हाइड करू. हा आपला सिलेबस झालेला आहे आणि हा सुद्धा आपला सिलेबस. बाकी हे पेपर पॅटर्न हे समजणं खूप गरजेचं आहे. ओके, बाकी आपण पुढील घडामोडीसाठी तुम्ही आमच्याशी जोडून राहा, आम्हाला सबस्क्राईब करा, आम्हाला फॉलो करा, आम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओजला लाईक करा. बाकी आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन घडामोडी, नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत राहू असेच आणि तुम्हाला तुमची रँक मिळवण्यासाठी मदत करू. Thank you very much.